प्रेक्षक हो, थेट वार्ता चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भारतामध्ये आरक्षण ही नेहमीच वादग्रस्त आणि चर्चेची गोष्ट राहिली आहे. काही जण म्हणतात की आता जातीनुसार आरक्षण बंद करून फक्त आर्थिक आधारावर आरक्षण द्यावे. पण हे खरंच संविधानिक आहे का? आणि सुरुवातीला आरक्षण का देण्यात आलं होतं? चला समजून घेऊया. आरक्षणाची सुरुवात झाली ती समाजातील शतकानुशतकांचा अन्याय आणि भेदभावाला तोंड देण्यासाठी. संविधानात आरक्षणाचा उद्देश स्पष्ट सांगितला आहे. मागासलेल्या समाज घटकांना समान संधी देणे, शिक्षण, नोकरी आणि राजकारणामध्ये त्यांचे प्रतिनिधित्व वाढवणे. कलम 15(4) नुसार सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी विशेष तरतूद आहे. तर कलम 16(4) नुसार शासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची परवानगी. याचाच अर्थ असा होतो, आरक्षण हे जातीय अन्याय भरून काढण्यासाठी सामाजिक न्यायाचं साधन आहे. आज अनेक जण म्हणतात, आता जात नको, जात कुठे राहिली, आता फक्त आर्थिक निकष ठेवा, कारण गरीब कुठल्याही जातीमध्ये असतोच. पण न्यायालयीन दृष्ट्या केवळ गरिबी ही मागासलेपणाची मोजणी ठरू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने देखील स्पष्ट केले आहे की मागासलेपण सामाजिक आणि शैक्षणिक असले पाहिजे. फक्त आर्थिक आधारावर आरक्षण शक्य नाही. मात्र EWS quota 10% हा स्वतंत्रपणे आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना दिला गेला आहे. आरक्षणामुळे शिक्षण व नोकऱ्यात संधी मिळाल्या. मागासलेल्या समाजात नवीन मध्यम वर्ग तयार झाला. सामाजिक सन्मानात काही प्रमाणात सुधारणा झाल्या, परंतु अजूनही काम अपूर्ण आहे. काही घटक अजूनही अत्यंत मागे आहेत. आरक्षणाचे लाभ काहीच घटकांमध्ये केंद्रित झालेत. क्रिमिलेयर ही एक समस्या आहे. म्हणजेच आरक्षण पूर्णपणे आर्थिक निकषावर देणे ही संविधानिक गोष्ट नाही. सध्याचा योग्य मार्ग म्हणजे जातीय व सामाजिक मागासलेपण अधिक आर्थिक निकष या दोन्हींचा समतोल साधणे. आरक्षणाचा उद्देश समाजात संधी निर्माण करणे असा आहे. तो पूर्णपणे अजूनही साधला गेलेला नाही. त्यामुळे आरक्षण आजही आवश्यक आहे. पाहत राहा thet varta. धन्यवाद.